आज भव्य दिवस महाराष्ट्र केसरी मैदान पार पडलं आणि या मैदानात एक नंबरचे मानकर झाले ते म्हणजे बैलगाडी क्षेत्रातील देव एकदशमेंदी केसरी बकासुर आणि त्याला साथ दिली दुर्गाने. मित्रांनो, बकासूरनं आज या मैदानात अशक्य वाटणारी गोष्ट शक्य करून दाखवली आणि इतिहास घडवला आहे. पहिल्यांदा आपण बघूया अशक्य गोष्टी अशी कोणती होती. मित्रांनो, जर आपण पाहिलं तर सेमीमध्ये बकासूर विरुद्ध अर्जुन अशी एक टॉपची लढत होती. आणि जर आपण पाहिलं तर जेव्हा जेव्हा अर्जुन आणि बकासूर एका सेमीत आलेत तेव्हा तेव्हा अर्जुनने बाजी मारली आणि बकासूरला पराभव स्वीकारावा लागला आहे. पण आज तीच अशक्य गोष्ट बकासूरने सिद्ध केली आणि इतिहास घडवला आहे. अशक्य होते असे म्हणता येणार नाही, पण नक्कीच बकासूर विरुद्ध अर्जुन नेहमीच अर्जुनही बाजी मारलेली आणि बकासूरला या बैलगाडी क्षेत्रात अशक्य नाही असं काहीच नाही, अशक्य अशक्य असं काहीच नाही बकासूरसाठी, कारण बकासूर एक विक्रमादित्य आहे, तोच विक्रम करतो आणि तोच मोडतो. असून या तुमचं यावर मत काय आहे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आजच्या या एक नंबरचे मानकर झाल्याबद्दल बकासूर आणि दुर्गाचं मनापासून खूप खूप अभिनंदन आणि फायनलसाठी राहिलेल्या सर्वच नंदींना खूप खूप शुभेच्छा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.